जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
अल्पवयीन मुलीवर अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ पद्मशाली समाजाचे प्रांताधिकाऱ्यांना निवेदन. यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यातील ढाणकी येथे अल्पवयीन विद्यार्थिनीवर शिक्षकाने अत्याचार केले व उपचारादरम्यान त्या मुलीचा मृत्यू झाला. या घटनेच्या निषेधार्थ संगमनेरमध्ये पद्मशाली समाजाच्या वतीने प्रांत अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी पद्मशाली समाजाचे अध्यक्ष गणेश मादास, महिला अध्यक्ष सौ लक्ष्मीताई इटप, शांताराम आडेप, पापय्या शिरसुल्ला, हिरालाल पगडाल, सुनील मादास, संजय पगडाल, चंद्रशेखर झुंजूर, नरेंद्र आडेप, शंकर गुंडेटी, मधुकर वनम, नारायण इटप यांच्यासह समाजाचे नागरिक उपस्थित होते.
ढाकणे येथे ज्या मुलीवर अत्याचार झाला ते एका नराधम शिक्षकाने केलेला आहे आणि त्या अक्षरशः म्हणजे त्या शिक्षण पेशासुद्धा कायम हसणारी घटना आहे. आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातून समाजातर्फे आम्ही आपला निवेदन देतो. त्या नराधमाला जास्तीत जास्त शिक्षा दिली पाहिजे, फाशी शिक्षा दिली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. त्यासाठी आम्ही निवेदन देतो. आमची विनंती आपल्या करावी.
आज आपण सगळेजण मराठवाड्यामध्ये ज्या मुलीवर लैंगिक शोषण करून मृत्यूचा प्रसंग ओढवला आणि अत्याचार झाला त्याच्या निषेधार्थ इथं जमलेलो आहोत. आपण सगळेजण त्या घटनेचा निषेध करत असतानाच राज्यातल्या देशातल्या स्त्रियांची सुरक्षा ही सरकारने पाहिलं पाहिजे अशी आमची मागणी आहे आणि यापुढे असा अन्याय होणार नाही यासाठी आरोपीला कडक सजा होईल, त्याच्यात कोणतेही कायदेशीर पळवाटा काही राहणार नाही याची दखल पोलीस प्रशासन आणि शासनाने घ्यावी अशी आमची शासनाकडून अपेक्षा आहे. पुन्हा एकदा निषेध.
आमच्या सर्वांची मागणी अशी आहे साहेब का ह्या जे तुम्ही काय प्रशासन कळवा वगैरे फाशी शिक्षा झाली पाहिजे एवढं आमचं मत आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.